नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपला शंभर दिवस शंभर औषधे ह्या सिरीजमधला आज आपला दिवस त्र्याहत्तरवा. तर आज आपण Syngenta कंपनीच्या रिडोमिल गोल्ड ह्या एका ब्रँड स्पेक्ट्रम बुरशीनाशकाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर रिडोमिल गोल्ड हे एक ब्रँड स्पेक्ट्रम बुरशीनाशक आहे, जे की बुरशीनाशक सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट अशा दोन्ही पद्धतीने काम करणारे असे हे एक बुरशीनाशक आहे. तर रिडोमिल गोल्डमध्ये आपल्याला प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक असे दोन्ही गुणधर्म पाहण्यास मिळतात. तसेच रिडोमिल गोल्डमध्ये आपल्याला मेटॅलॅक्झिकल चार टक्के आणि मॅनकोजेब चौसष्ट टक्के असे हे दोन घटक आपल्याला पाहायला मिळतात. तसेच रिडोमिल गोल्ड हे एक शक्तिशाली बुरशीनाशक आहे, जसे की ओमायसिट्स बुरशीचे म्हणजेच लेट ब्लाइट्स आणि डाउनी मिल्ड्यू यांच्या नियंत्रण करण्यासाठी वापरले जाणारे हे एक बुरशीनाशक आहे. तसेच रिडोमिल गोल्ड ह्याचा उपयोग आपण भाजीपाला पिके असतील, द्राक्षवर्गीय पिके असतील, लिंबूवर्गीय पिके असतील, बटाटे, शोभेची झाडे, तंबाखू, कापूस, सोयाबीन, राजमा इत्यादी पिकामध्ये आपण याचा वापर करू शकतो. तसेच याचा वापर केल्यामुळे रोप कोमेजणे किंवा रोप फुटणे किंवा मर रोग, मुळकूज किंवा उशिरा येणारा करफा किंवा अँथ्राक्लोज असेल किंवा डावणी इत्यादी बुरशीजन्य रोगावर आपल्याला चांगला रिझल्ट आलेला आपल्याला पाहायला मिळतो. तसेच प्रमाणाचा विचार करता प्रति एक लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅम एवढे हे बुरशीनाशक वापरावे आणि मार्केटमध्ये आपल्याला शंभर ग्रॅम, अडीचशे ग्रॅम, पाचशे ग्रॅम आणि एक किलो एवढ्या साईजमध्ये हे बुरशीनाशक उपलब्ध आहे. आणि शंभर ग्रॅमचे बुरशीनाशक एकशे वीस ते एकशे चाळीस रुपयापर्यंत आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाईल आणि अडीचशे ग्रॅमचे बुरशीनाशक तीनशे ते तीनशे वीस रुपयापर्यंत आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.